हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेत असाल. फ्रेंड्स, तुमचा पगार आल्यावर काही दिवसातच संपतो का? दर महिन्याला EMI गेल्यानंतर रोजच्या खर्चासाठी तुम्हाला क्रेडिट कार्डचा आधार घ्यावा लागतो का? जर तुमचे उत्तर हो असेल तर याचा अर्थ तुम्ही कर्जाच्या जाल्यामध्ये अडकलेले आहात. अनेकदा लोकांना लवकर जाणवत नाही की ते कर्जात बुडालेले आहेत. हळूहळू परिस्थिती बिघडायला लागते आणि मग त्यांना याची जाणीव होते. सुरुवातीला सर्व काही नियंत्रणामध्ये असल्याचे वाटते, पण कालांतराने कर्ज एक ओझे बनते. जर वेळीच तुम्ही या संकेतांकडे लक्ष दिलेत तर तुम्हाला कर्जाच्या जाल्यातून बाहेर निघण्याचा मार्ग सापडेल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्जाच्या जाल्यातून लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी काय केलं पाहिजे हे जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला मार्ग आहे मिनिमम पेक्षा जास्त रक्कम भरा. क्रेडिट कार्डचे बिल आल्यानंतर जर तुम्ही दर महिन्याला मिनिमम अमाऊंट भरत असाल तर त्यावर तुम्हाला पेनल्टी लागत नाही, पण तुमची जी मूळ रक्कम आहे ती फारशी कमीही होत नाही. मी तुम्हाला एक उदाहरण देऊन ही गोष्ट स्पष्ट करते. 1 लाख रुपयांच्या क्रेडिट कार्ड बिलावर फक्त मिनिमम पेमेंट केल्यास व्याजाची रक्कम मूळ खर्चापेक्षा अनेक पटीने जास्त होऊ शकते. तुम्हाला जर शक्य असेल तर मिनिमम पेक्षा जास्त रक्कम भरा. थोडीशी अतिरिक्त रक्कम ही कर्ज कमी करण्यास मदत करते. मी तुम्हाला हाच सल्ला देईन की क्रेडिट कार्डचा वापर तुम्ही करूच नका. जर तुम्हाला खरंच गरज असेल तर क्रेडिट कार्डचा वापर कमीत कमीच करा. दुसरं आहे, जुने कर्ज फेडण्यासाठी नवीन कर्ज घेऊ नका. जसे की क्रेडिट कार्डचा बिल फेडण्यासाठी नवीन कर्ज घेणे, जसे की क्रेडिट कार्डचा बिल भरण्यासाठी पर्सनल लोन घेणे किंवा EMI भरण्यासाठी दुसरीकडून उधार घेणे. ही कर्जाच्या जालात अडकण्याची सामान्य सुरुवात आहे. असं केल्याने कर्ज कमी होत नाही, उलट ते अनेक भागात विभागले जाते आणि व्याजाचा बोजा आणखी वाढतो. त्यामुळे नवीन कर्ज घेण्यापूर्वी थांबा. गरज भासल्यास क्रेडिट काउन्सिलर किंवा बँकेशी रिपेमेंट प्लॅनवर चर्चा करा. तिसरं आहे, पगाराचा अधिक भाग EMI मध्ये घालवू नका. जर तुमच्या पगाराचा 40 ते 50% किंवा त्याहून अधिक भाग EMI मध्ये जात असेल आणि उर्वरित खर्चासाठी जर तुम्हाला उधार घ्यावे लागत असेल तर हा स्पष्टपणे धोका आहे. समजा एखादा व्यक्ती 60,000 रुपये कमावतो आणि 30,000 ते 40,000 रुपये EMI देते. अशा परिस्थितीत बचतीला जागा उरत नाही. तज्ञांच्या मते EMI हा उत्पन्नाच्या 30 ते 35% जास्त नसावा. चौथा आहे, जेव्हा तुम्ही EMI भरता तेव्हा कर्जाची रक्कम कशा प्रकारे जास्तीत जास्त कमी होईल याकडे लक्ष द्या. जर तुम्ही महिन्याला EMI भरत असाल तरीही कर्जाची मूळ रक्कम तेवढीच राहत असेल तर हा एक गंभीर संकेत आहे. असे तेव्हा होते जेव्हा EMIचा मोठा भाग केवळ व्याजामध्ये जातो. त्यामुळे ज्या कर्जाचे व्याज सर्वात जास्त आहे आणि क्रेडिट कार्डचं कर्ज फेडण्यावर लक्ष द्या. त्यानंतर आहे, जास्तीत जास्त बचत करा. जर दर महिन्याची कमाई फक्त कर्ज फेडण्यात जात असेल आणि तुमच्याकडे कोणतीही बचत किंवा आपत्कालीन निधी नसेल तर तुम्ही अत्यंत नाजूक स्थितीत आहात. बचत नसेल तर आजारपण, नोकरी जाणे किंवा अचानक येणारा खर्च तुम्हाला कर्जामध्ये ढकलून देईल. म्हणून बचतीची स्वतःला थोडी तरी सवय लावा.
दर महिन्याला थोडी थोडी रक्कम तरी तुम्ही आपत्कालीन निधी म्हणून साठवून ठेवा. अशी छोटीशी बचत सुद्धा तुम्हाला मोठ्या कर्जापासून वाचवू शकेल. शेवटचं आहे, स्वतःला समजवा, कर्जाच्या जाळ्यातून बाहेर येणं शक्य आहे. तत्काळ क्रेडिट, वाढती महागाई आणि अनिश्चित खर्च यामुळे लोक कर्जाच्या जाळ्यामध्ये ओढली जातात. पण दिलासादायक बाब म्हणजे योग्य वेळी ओळख आणि छोटे छोटे निर्णय तुम्हाला यातून बाहेर काढू शकतात. कर्ज नेहमी तेव्हाच धोकादायक असते जेव्हा तुम्ही त्यातून बाहेर पडणे थांबवता. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.